सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते, विठू माऊलीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे आषाढी एकादशी, सतरा जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोज रोजी देवशयनी आषाढी एकादशी आलेली आहे. उद्यापासून चातुर्मास सुरू होत आहे. कुठलंही लग्न कार्य शुभ बोलणी उद्यापासून करता येणार नाही तुम्हाला. त्याचबरोबर उद्या आपल्याकडनं म्हणजे तुम्हाला जेवढा उपवास तापास जमेल तेवढा करा. आपली तब्येत सांभाळून आपल्या विठू माऊलीची सेवा करायची आहे, म्हणजे उपवास करायचा आहे. विठू माऊली कधीच आपल्या लेकरांना त्रास देऊन कुठली सेवा करून घेत नाही आपल्याकडून, म्हणून जेवढा उपवास जमेल. गर्भवती स्त्रियांनी उपवास करू नका. अगदी वृद्ध व्यक्ती असेल, म्हातारी व्यक्ती असेल त्यांनी उपवास नाही केला तरीही चालेल. ज्यांची प्रकृती नीट आहे त्यांनीच उद्या उपवास करायचा आहे. फलहार घेऊन तुम्ही उपवास करा. दूध वगैरे राजगिरा वगैरे घेतला हा आहारात तुम्ही तरीही चालेल. त्याचबरोबर उद्या एक चूक करू नका, कुठल्या जीवाला त्रास होईल असं वागू नका उद्या. म्हणजे जीव म्हणजे प्राणी, पशु पक्षी, अगदी किड्या किडे मुंग्या असतील, कुणालाच इजा पोहोचणार नाही आपल्यामुळे. उद्या आषाढी एकादशीला याची काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाने ही काळजी घ्या. अगदी आपल्या मुलांकडनं सुद्धा ही चूक होणार नाही याची आपण उद्या काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर उद्या लवकर उठायचं आहे. आपल्या विठू माऊलीची सकाळी अगदी आठ ते साडेआठ, जवळजवळ नऊ वाजेपर्यंत आपल्याला सकाळी अगदीच झालं तुम्हाला खूप वेळ तर दहा वाजेच्या आत आपल्याला विठू माऊलीची, रुक्मिणी मातेची, माता लक्ष्मीची, श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे. पंचामृताने, दुधाने, आपल्या कच्च्या दुधाने त्यात थोडी हळद किंवा केशर टाकून अभिषेक घालायचा आहे. पिवळं किंवा लाल कापड अंथरायचं आहे देवघरात, त्यावर तांदळाची रास करा किंवा त तिळाची रास केली तुम्ही, पांढरे तीळ असतील तुमच्या घरात त्याची रास केली, त्यावर आपल्या देवांची मूर्ती स्थापन करायची आहे. गणपती बाप्पाला सोडून आणि भगवान शिवशंकरांना सोडून तुम्ही सर्व देवी देवतांना तुळस अर्पण करायची आहे. तुळस अर्पण करताना अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, एक हजार एक अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. प्रत्येक पान अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नाहीतर ओम नमो नारायणाय नमः विठू माऊलीचं नाव घ्या, श्री हरी विष्णूंचं नाव घ्यायचं आहे आणि तुळस अर्पण करायची आहे. मंदिरात गेला तिथं सुद्धा तुळस अर्पण करा आणि मंदिरातून येताना खाली हात येऊ नका. तुम्ही तुळस वाहून आलात तर दोन तुळशीची पानं का होईना घरी घेऊन यायची आहे. तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, नोकरी नीट लागत नसेल, पगारवाढ होत नसेल, शत्रू त्रास देत असेल, मुलाबाळांची प्रगती थांबली असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल, प्रत्येक समस्येवर हा उपाय म्हणा.
सेवा स म्हटली तुम्ही तरीही चालेल. मंदिरातून येताना दोन तुळशीची पानं बरोबर घेऊन यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला जेव्हा तुम्ही उपवास सोडणार आहात तेव्हा ती दोन तुळशीची पानं प्रसाद स्वरूप तुम्हाला खायची आहे. पती पत्नीने दोघांनी मिळून एक एक पान ग्रहण केलं तरी चालेल, मुलांना दिलं तरीही चालेल. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी विठ्ठलाच्या पायाचं पायाजवळील पान पुरुषांनी खायचं आहे आणि रुक्मिणी मातेच्या पायाजवळील पान, चरणाजवळील पान प्रसाद म्हणून घरी आणलेलं पान ते महिलांनी खायचं आहे, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी. आणि जर तुम्हाला मुलं बाळं आहे, तुम्हाला मुलांच्या प्रगतीत वाढ पाहिजे असेल, खूप खूप मुलं तुमची प्रगतिशील झाली पाहिजे असं वाटत असेल तर आईने विठू विठू माऊलीच्या चरणाजवळील एक दोन तरी तुळशीची पानं घेऊन या आणि मुलांना प्रसाद ग्रहण करायला सांगा. मुलं तसंच खात नसतील, चहात वगैरे तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल. नंतर ते पान तुम्ही निर्माल्यात टाकून द्या. त्याचबरोबर उद्या जेव्हा आपण तुळशीपत्र आपल्या श्रीहरी विष्णूंना, विठ्ठल रुक्मिणीला अर्पण करणार आहोत, त्यातील दोन का होईना दुसऱ्या दिवशी तुळशीची पानं आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. पाकिटात ठेवली तरीही चालेल. नीट ठेवा. कायम तुमची पर्स, तिजोरी पा कायम पैशांनी भरलेली राहील. लक्ष्मी माता तुमच्या घरात अखंड वास करेल. त्याचबरोबर आता उद्या हे पाच झाडं मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्या घराजवळ जे झाड असेल त्यापैकी पाचपैकी एक झाडाला उद्या आपल्याला स्पर्श करायचा आहे, हात लावायचा आहे आणि आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान तिथं उभं राहून तरी एकवीस वेळा मंत्र जपायचा आहे. आता पहिलं झाड, पहिलं रोप म्हणजे आपली तुळशी माऊली. तुळशी इतकी प्रिय आहे श्रीहरी विष्णू या जगात तुळशीशिवाय मा श्रीहरी विष्णूंची पूजा अपूर्ण आहे, प्रसाद अपूर्ण आहे. उद्या तुळशी मातेची खूप छान पूजा करायची आहे. महिलांनो, उद्या दूध आणि हळद तुळशीला अर्पण करा, पाणी तुळशीला अर्पण करू नका. तुळशीच्या कुंडीला हात लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकवीस वेळा मंत्र जपायचा आहे. तुमची जी इच्छा असेल ती बोलून घ्या आणि मंत्र जपायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावून द्या. आता हे पाचही झाडांजवळ तुम्हाला तुम्हाला पाचही झाडांना हात लावायचं तुम्ही लावू शकता, पण तुम्हाला पाच दिवे सुद्धा लागणार आहे. आता पहिल्या झाडाजवळ म्हणजे आपण तुळशीजवळ दिवा लावून एकवीस वेळा हा मंत्र जपला आहे. तसंच आपल्याला दुसऱ्या झाडांजवळ सुद्धा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा, किमान एकवीस वेळा जास्तीत जास्त मंत्र जपला तर अतिउत्तम. उद्या दिवस रात्र जेवढा विठू माऊलीचा मंत्र जपता येईल, श्री हरी विष्णूंचा मंत्र जपता येईल तेवढा जपा. आपण जर जसं श्री स्वामी समर्थ श्वासाश्वासाला मंत्र जपत असतो तसं उद्या आपल्याला विठू माऊलीचा मंत्र जपायचा आहे. त्यानंतरचं दुसरं झाड आहे म्हणजे ते म्हणजे केळीचं झाड.
केळीच्या खांबाशिवाय सत्यनारायण महाराजांची पूजा सुद्धा अपूर्ण असते. म्हणून उद्या केळीच्या झाडात प्रत्यक्ष श्रीहरी विष्णूंचा वास असतो. उद्या केळीच्या झाडाजवळ दिवा लावायचा आहे. दिवा तेलाचा लावा, तुपाचा लावा, पण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. जरा लांब लावा, कुठल्याही झाडाला इजा होईल असं लावू नका, जरा लांब लावला चालेल. आता पाऊस वगैरे असेल तर मग नाही लावला तरी चालेल. खूप वादळ असेल, वारं असेल, राहतच नाहीये दिवा, मग तुम्ही फक्त स्पर्श करा आणि तिथं उभं राहून किमान एकवीस वेळा हा मंत्र जपायचा आहे श्रीहरी विष्णूंचा. तिसरं झाड आहे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा मारायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्याचबरोबर लक्ष्मी मातेचं सुद्धा स्मरण करायचं आहे. पिंपळात सर्व देवी देवता वास करतात. लक्ष्मी नारायणाचा प्रत्यक्ष वास पिंपळात असतो. पिंपळाला खरं शनिवारीच हात लावायचा असतो, पण उद्या आषाढी एकादशी स्पर्श केला काही हरकत नाही. पिंपळाला सुद्धा स्पर्श करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एकवीस वेळा आपण जप करायचा आहे. चौथं झाड आहे वडाचं. वडाच्या झाडात प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ वास करतात. महाराजांचा दरबार भरत असतो. आपल्या वडाच्या झाडात प्रत्यक्ष शिवशंकरजी, श्री हरी विष्णू, ब्रह्मा, प्रत्यक्ष दत्तगुरु महाराज वास करतात, श्री हरी विष्णू वास करतात. झाडाच्या पानं, मुळं सगळं सगळं म्हणजे इतकं पवित्र झाड आहे वडाचं झाड. त्या वडाच्या झाडाजवळ सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप किमान एकवीस वेळा करायचा आहे. आता पाचवं झाड आहे ते म्हणजे आवळ्याचं. आवळ्याचं झाड इतकं पवित्र आहे. श्रीहरी विष्णूंनी आवळ्याला, आवळ्याच्या झाडाला प्रत्यक्ष आशीर्वाद दिलेला आहे की जी व्यक्ती आवळ्याच्या झाडाचं पूजन करेल कुठल्याही एकादशीला, त्या व्यक्तीचे सर्व दुःख संकट दूर होईल आणि ती व्यक्ती जीवनात खूप सुखी समृद्धी राहील. म्हणून उद्या आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि एकवीस वेळा हाच मंत्र जपायचा आहे. या पाचपैकी कुठलंही झाड तुमच्या घराजवळ असेल तर नक्की या झाडाजवळ हात लावा, स्पर्श करा आणि आपल्याला श्रीहरी विष्णूंचा मंत्र जपायचा आहे.